सर्वसामान्यांचे बागेतले आंबे हे एंडिंगला येतात, मेच्या आसपास येतात आणि मे नंतर dalal भाव देत नाहीत आंब्यांना. मग झालेला खर्च उभा कसा करायचा या विवंचनेने हे छोटे आंबा व्यापारी आहेत, त्यांना नाईलाज असतो आपला धंदा बंद करावा लागतो. अशी ही त्यांची व्यथा आहे. आंबे शोधावे लागतात वरती, काय दिसत नाही. आता एक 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 कुठे असेल तो आता बघून काढावं लागणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही. त्यावेळेला कोणाचेच आंबे नाहीत. हाय Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे तुमचं. आता आलोय आम्ही कोकणात आलोय, कालच आलेलो. आता म्हटलं बघूया आंब्याच्या बागेत जाऊन किती आंबे आहेत ते. बरोबर आहेत सचिन वाडेकर आमचे खास मित्र, नेहमीच आमच्या बरोबर असतात आंबे काढायला, शेती करायला. आता आम्ही चाललोय आंबे बघायला. ॲक्च्युली आंबे आहेत तसे, आंबे कमी आहेत कारण पेटीवर, कारण पेटीचा भाव, पेटीचा किती भाव आहे? पेटीचा भाव तीन हजार आहे. कारण मग दरवर्षी ह्या वेळेला पंधराशेपर्यंत असतो ना, ह्या वेळेला पंधराशेपर्यंत भाव असतो आणि आत्ता पेटीचा भाव तीन हजार आहे. म्हणजे याच्यावर विचार करू शकता आंबे किती कमी आहेत मार्केटमध्ये. आता जवळ अकरा वाजलेत, सकाळचे अकरा वाजलेत आणि ऊन खूप लागते. अवेलेबल सचिन वाडेकर अवेलेबल नव्हते सकाळपासून, ते आंबेच काढत होते. म्हणून आता ते लंच टाईमला आले तर म्हटलं चला त्यांना घेऊन जाऊया आंबे काढायला. आता जातो जवळजवळ अर्धा तास चालायचं आहे. चला, हा आपला सगळा रस्ता आहे आणि ह्या बघू शकता सगळ्या काजू आहे तिकडे. मस्त वातावरण आहे कोकणातलं. सकाळचं एकदम थंडी वाजते, दुपारचं खतरनाक ऊन असतं, संध्याकाळचं वातावरण खूप छान असतं. ते जांबे काढते किती भेटल्या? एवढ्याच? हा हे बघ पडली, हे बघ, हे बघ बाटली पडली. <laughs> आम्ही आता सचिन भाऊशी चर्चा केली. सचिन भाऊ बोलतात काय, जर तुमचा स्वतःचा धंदा, स्वतःची कलम असतील, स्वतःच्या बागा असतील तर धंदा करायला काय वाटत नाही, बरोबर ना? हां. आणि जर दुसऱ्याच्या बागा घेऊन धंदा केला तर तो जुगार खेळल्यासारखा आहे, बरोबर ना? हां. आणि एक जर आता मार्केटमध्ये माल खूप कमी आहे आणि सचिन भाऊ बोलतात जर तुमच्या आत्ता पन्नास पेट्या जर तुमच्या गेल्या दिवसाला तर dalal आपल्याला भाव देतात आपल्या पेटीला, नाहीतर पेटीला भाव देत नाही. बरोबर ना सचिन भाऊ? आणि एकदा जर मेची दहा तारीख उलटून गेली तर dalal खूप त्रास देतात, म्हणजे आपल्या मालाला भाव दे. आपली संघटना नाही ना अशी व्यापाऱ्यांची
आपले सांगा ना.
संघटना नाही, म्हणजे सगळं सर्वस्व त्या दलालांवरती आहे. तुमचा माल किती चांगला असला तरी तुमच्या मालाला किंमत नाही. कारण सचिन भाऊंचा दोन वर्षापूर्वी आंब्याचा धंदा होता, हो ना? हां, मग तो त्यांना धंदा त्यांना बंद करावा लागला कारण दलालांमुळे. dalal एंडिंगला काहीच, कारण सर्वसामान्यांचे बागेतले आंबे हे एंडिंगला येतात, मेच्या आसपास येतात आणि मे नंतर dalal भाव देत नाहीत आंब्यांना. मग झालेला खर्च उभा कसा करायचा या विवंचनेने हे छोटे आंबा व्यापारी त्यांना नाईलाज असतो आपला धंदा बंद करावा लागतो. अशी ही त्यांची व्यथा आहे. तर आम्ही आमच्या बागेमध्ये प्रवेश करतोय. हे काजू आणि आंब्याचे मिक्स बाग आहे. म्हणाला बस आंब्याची झाडं आहेत आणि काजूची तरी दोनशेच्या आसपास असतील ना रे? दोनशेच्या आसपास ही झाडं आहेत. काहीच नाही. हा बघा, मध्येच आभाळ असं मळब येतं आणि हा तुरा सगळा काळा पडतो. सगळा तुरा काळा पडलेला आहे, काजूही नाही आहेत.
बाजू सुटले बघ, हा बघ किडीमुळे.
हा बघ, या किडेमुळे काजू सुकलेले आहेत. आता आंबे बघायला आंबे आहेत काय ते, पण हे बघा एकही आंबा नाही आंब्यावरती. आणि लोक पण मित्र बोलतात, अरे दिनेश आंबा घेऊन ये. बघ कुठे दोन तीन आंबे तिथे. एक कलम लागलं, जास्त पण नाही. हे बघा, हे सगळं आता यांना कोवळा पाला, कोवळा पाला आला की समजायचं की आंबा परत धरणार नाही. ऐक ग, या कलमावरती खाली आहेत. हे बघ, वर्षभर याला तीन ते चार फवारणी कराव्या लागतात, म्हणजे कीड कीड पडू नये म्हणून. आणि एंड मोमेंटला शेतकऱ्याच्या हातात अशी अवस्था असते, काहीच नाही आंबे. आणि आम्ही mumbai वरून म्हणतो आंबे पाठवा आंबे पाठवा, पण त्यांनाच माहीत असतं काय अवस्था आहे ती आंब्यांची इकडे. दरवर्षी भरपूर झा झाडं धरतात ती आंब्याची, यावेळेला एकही झाड धरलेलं नाही आहे. बघ शोधावे लागतं ते एक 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 झाडावरून.
आता ही जवळजवळ साडेतीन साडेतीन ते चार एकरची बाग आहे. आंबा काजू मिक्स बाग. हे बघ, शोधतात आहेत आंबे, शोधावे लागतात वरती, काय दिसत नाही. आता एक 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 कुठे असेल तो आता बघून काढावं लागणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही. त्यावेळेला कोणाचेच आंबे नाहीत. अशी ही कोकणातल्या आंबा बागायतदारांची दारुण अवस्था आहे. मित्रांनो, खरंच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.